एखादी वस्तू एखाद्या ठिकाणी मुबलक प्रमाणात दिसायला लागली की त्या जागेला त्या वस्तूचं मय असं म्हणतात. पहा, मी पुन्हा सांगतो, बारीक ऐका. एखादी वस्तू एखाद्या ठिकाणी भरपूर प्रमाणात उपलब्ध झालेली दिसली की त्या जागेला त्या वस्तूचं मय असं म्हणतात. तिथं मय लावलं जातं. मी तुम्हाला उदाहरण देतो. समजा मुंबईमध्ये 4-5 दिवस भरपूर पाऊस पडला आणि भरपूर पाऊस पडल्यानंतर सगळ्या मुंबईत जिकडं तिकडं पाणीच दिसायला लागलं, तर दुसऱ्या दिवशी ब्रेकिंग न्यूज असते, काय? संपूर्ण मुंबई कशी दिसायला लागली? जलमय. जलमय का म्हटलो? जल अधिकमय, सगळीकडे जलच जल दिसायला लागलं म्हणून त्याला आम्ही काय म्हटलो? जलमय म्हटलो. आषाढीच्या दिवशी पंढरपुरामध्ये लाखो भाविक, लाखो वारकरी एकत्र येतात आणि वरून जर ते आपण ड्रोनने बघितलं तर एवढा वारकऱ्यांचा समुदाय एकत्र झालेला, अगदी ते वातावरण सगळं नामाने दुमदुमून गेलेलं. हे सगळं वातावरण जेव्हा पाहिलं जातं तेव्हा दुसऱ्या दिवशी टीव्हीला हेडिंग असते, काय? पंढरपूरचं वातावरण कसं आहे? भक्तिमय. आहे की नाही? म्हणजे सगळीकडे भक्तीच भक्ती दिसायला लागली म्हणून पंढरपूर कसं? भक्तिमय. सगळीकडे जलच जल दिसायला लागलं म्हणून मुंबई कशी? जलमय. त्याप्रमाणे वैष्णवाला जेव्हा सगळीकडे विष्णूच विष्णू दिसायला लागेल तेव्हा त्याचं अंतःकरण कसं? विष्णुमय. विठ्ठला विठ्ठल.